आहे देव हा सृष्टीमध्ये आहे, आहे देव हा मंदिरातील दगडामध्ये आहे, माणसात आहे देव, पण लोक दगडातील देवाला जाऊन नवस करतात, अडचणी सांगतात, प्रश्न सांगतात, समस्या सांगतात की देवा माझ्या कुटुंबाला सुखी ठेव, माझ्या इच्छा पूर्ण कर. परंतु अरे वेड्या, तू जर कष्ट नाही केले तर तू आयुष्यामध्ये कसा काही सुखी राहणार. लहानपणी जर आपल्याला भक्तांनो काही पाहिजे असेल तर आपण आई वडिलांकडे काही मागितले तर आपले ते हट्ट लगेच पूर्ण करायचे, लक्षात ठेवा. इच्छा पूर्ण करणारा देव मी माझ्या आई वडिलांमध्येच पाहिला. त्यानंतर मी भक्तांनो शाळेत गेलो. तिथे गेल्यानंतर शिक्षकांमध्ये मी ज्ञान देणारा देव पाहिला आहे. मी लहानाचा भक्तांनो मोठा झालो, मंदिरात सेवा करायला लागलो, तिथे मी सेवेकऱ्यांमध्ये देव पाहिला. भक्तांनो, बघण्याआधी दृष्टी चुकीची आहे. फक्त एवढेच आहे की माणसांनी जर का माणसांमध्ये देव शोधला ना तर मंदिरातील देव पण नक्कीच जागा होईल, चांगले आशीर्वाद देईल माणसाला. भक्तांनो, मंदिरात फक्त समाधान, आत्मविश्वास आणि भक्ती भेटते. माणसातल्या देवाकडून आपल्याला मान सन्मान मिळतो भक्तांनो, इज्जत भेटते. खूप मोठा आधार फक्त माणूसच देत असतो. म्हणून माणसात देव शोधा, देव तुम्हाला नक्कीच भेटेल भक्तांनो. म्हणून बाळूमामा आपल्याला नेहमी बोलतात, अरे मुला, जर का तुला देव भेटायचा असेल तर का माझे दर्शन तुला घ्यायचे असेल तर तुम्हाला एखाद्या भक्तांनो गरिबांमध्ये, लहान मुलांमध्ये, मुक्या प्राण्यांमध्ये भक्तांनो तू मला शोध, वृद्धांची सेवा कर, तरच आयुष्यामध्ये मी तुला एक ना एक दिवस तर भक्तांनो भेटेन, अन्यथा आयुष्यामध्ये मी तुला कधीच भेटणार नाही. भक्तांनो, अशाच प्रकारचे भक्तिमय संदेश ऐकण्यासाठी आत्ताच आपल्या बाळूमामाचे दर्शन या चॅनलला subscribe करा आणि हा संदेश लोकांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. कारण भक्तांनो, बाळूमामाच्या सेवेचा झेंडा आपल्याला गावागावात, जगाजगामध्ये, घराघरामध्ये उभा करायचा आहे. लक्षात ठेवून आपल्या कार्यामध्ये चांगले कार्य करत राहा, अवश्य सहभागी व्हा. धन्यवाद. भक्तांनो, मामा म्हणतात, अभिनंदन, तुमची प्रतीक्षा संपली आहे. उद्या काय होईल ते येत आहे. एक अतिशय चांगली बातमी तुमची वाट बघत आहे भक्तांनो. तुमच्यासाठी आणि तुमच्या भक्तांनो, तुमच्या कुटुंबियांसाठी तुम्ही खूप काही सहन केले आहे. देव तुमच्या समस्या दूर करणार आहे. भक्तांनो, जर का भक्तांनो जर का तुम्ही हा संदेश शेवटपर्यंत ऐकलात तर तुमच्या आयुष्यातील संकटे, दुःख, कष्ट सगळं काही भक्तांनो दूर, दरिद्र सुद्धा नकारात्मक बाधेने तुम्हाला बाधित करून ठेवला आहे ते सगळं भक्तांनो काही जळून खाक होईल. त्यासाठी तुम्हाला हा पवित्र संदेश श्रवण करायचा आहे, ऐकायचा आहे. आज देवभक्तांनो तुम्हाला तुमच्या निवडीद्वारे मार्गदर्शन करणार आहे. या संदेशाचा उद्देश भक्तांनो तुमच्या हरलेल्या मनाला जागृत करण्यासाठी आहे आणि तुमचा जर का मामांच्या शक्तीवर विश्वास अजून असेल किंवा नसेल तर तो विश्वास सदृढ करण्यासाठी हा संदेश भक्तांनो, माझ्या बाळूमामाच्या भक्तांनो तुमच्यासाठी आहे. जर तुम्ही मामांचे भक्त असाल तर हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐकावा आणि कमेंटमध्ये बाळूमामा माझे दैवत असे टाईप करून तुमचा प्रतिसाद नक्की मला कळवा. भक्तांनो, मामा सांगतात, आयुष्यामध्ये जेव्हा तुमची जवळची व्यक्ती तुमच्यावर रागवायची बंद होते किंबहुना तुमच्या कुठल्याही कृतीचा परिणाम त्यांच्यावर होत नाही. तसेच भक्तांनो, तेव्हा समजून जा तुम्ही त्याच्या आयुष्यातील सर्वात महत्त्वाची जागा गमावलेली आहे. स्वार्थासाठी व कामापुरती जवळ आलेली माणसे ही काही क्षणात तुटतात, पण विचारांनी भक्तांनो व प्रेमाने जुळलेली माणसे आयुष्यभर सोबत राहतात, हे लक्षात ठेवा. भक्तांनो, लोक म्हणतात एक गेल्याने काय होतंय, दुसरं भेटेलच कोणीतरी, पण कसं असतं ना, त्या व्यक्तीची आपल्याला लागलेली सवय आपल्याला दुसऱ्या व्यक्तीकडून जाऊ देत नसते. जे प्रेम आपण त्या व्यक्तीवर करतो तसंच प्रेम दुसऱ्यावर करू शकत नाही. त्या व्यक्तीची कमी दुसरं कोणी पूर्ण करत नाही भक्तांनो, ठीक आहे, कारण आपण त्यांच्याशिवाय दुसरं कोणाचाच विचार केलेला नसतो. पण भक्तांनो, या गोष्टी त्या व्यक्तीला कधीच माहिती नसतात, माहीत जरी असल्या तरी त्या समजत देखील नसतात. म्हणून मामा म्हणतात देवाचे नामस्मरण केले पाहिजे, कारण तोच संपत्ती निर्माण करण्याची ताकद देतो, क्षमता देतो. आणि आजच्या प्रेमानंच त्यांचे माझ्या पूर्वजांशी शपथ घेतलेल्या भक्तांनो त्यांच्या करार कराराची पुष्टी करते. धन असो वा नसो, हे प्रभू मी नेहमी तुझ्या आठवणीत ठेवेन तुझे नाव. लक्षात ठेवा, नेहमी तुझ्या आठवणीत राहीन. सर्व सामर्थ्य आणि वैभव केवळ तुझ्याकडूनच येते. माझी भक्तांनो आशा तुझ्यावर आहे. मला माहीत आहे की तुम्ही मला आशीर्वाद द्याल, जसे माझ्या पूर्वजांसाठी खूप पूर्वी केले होते. मला दैवी संपत्तीचा आशीर्वाद द्या. हा आशीर्वाद प्राप्त करून भक्तांनो घेण्यासाठी आत्ताच व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये मी आशीर्वाद मी आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी तयार आहे असे मामांना तुम्ही टाईप करा. माझ्या प्रत्येक बाबतीत भक्तांनो प्रत्येक आशीर्वादाचे आव्हान करतो. मी माझ्या आर्थिक बाब बाबतीत फलदायीपणा बोलतो.
मी प्रत्येक नफा वाढवतो, मी फलदायी आहे, माझ्या हाताचे काम असामान्य आहे. मामा, आम्ही जे काही हात घालतो त्यामध्ये आम्हाला समृद्धी प्राप्त व्हावी ही तुमच्या चरणी इच्छा आहे. कारण मामा, या जगात तुमच्या इच्छेची खूप गरज आहे, तुमच्या आशीर्वादाची मला खूप गरज आहे आम्हा सर्वांना. बाळूमामा सांगतात, अशा स्थितीत राहण्याची इच्छा आहे की जिथे आम्ही प्रत्येक चांगल्या कामासाठी काही देऊ शकतो, जेणेकरून राज्य पुढे जाईल आणि तुमच्या अद्भुत प्रेमाने जीवन बदलू शकेल. भक्तांनो, बाळूमामा सांगतात, माझ्या बाळात तुम्ही कोणाचीही काळजी करू नका, परंतु प्रत्येक गोष्टीत मी प्रार्थना आणि विनवणीद्वारे आभार मानून माझी विनंती देवाला कळवावी. भक्तांनो, तुमचे वित्त देवाला समर्पण करा. तुम्ही आर्थिक बाबतीत स्वतःला मजबूत करा. कर्जाच्या आणि वादळाच्या आणि आर्थिक अडचणींच्या वेळेमध्ये, काळामध्ये माझ्याकडे अजूनही अन्न वस्त्र आहे आणि माझ्या डोक्यावर आश्रय आहे, याबद्दलच माझ्या देवाचे मी आभार मानतो. आज तुमच्यासाठी खास प्रार्थना करतो आहे जी तुमचे बंद नशिबाचा दरवाजे उघडतील, आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होतील. कमेंटमध्ये देव महान आहे असे टाईप करा भक्तांनो. हे दयेच्या परमेश्वरा, माझ्या मामा, माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे आणि आशा आहे की देवा परमेश्वरा, माझ्या माहिती आहे मला तू माझ्यासाठी हे बदलणार आहेस. बाळूमामा, माझ्यावर केलेल्या उपकाराबद्दल धन्यवाद. कृपया मला आर्थिक शहाणपण आणि कर्जातून बाहेर पाडण्यासाठी स्वातंत्र्य द्या. हे मामा, मला या वेळेस मार्ग दिसत नाही, परंतु मला माहीत आहे की मला माहीत आहे की आपण या कर्जाचे ओझे दूर करण्यासाठी मार्ग मला नक्की देशील, बुद्धी आणि आनंद देशील हे मला नक्की माहीत आहे. माझ्या हातात जे काही सोपवतोयस त्यावर चांगला कारभार होण्याची क्षमता मला देणार आहेस हे मला माहीत आहे, चांगलंच माहीत आहे मामा. त्यांचे कार्य पुढे चालू ठेवा. आध्यात्मिक आणि शारीरिक भक्तांनो दोन्ही गरजूंसाठी मदत करत राहण्यासाठी मला मदत करा. मी माझ्या आर्थिक स्थितीत स्थिरता आणि भक्तांनो समृद्धी घोषित करतो. माझ्या आर्थिक बाबतीत तुम्ही मला दिलेल्या विजयाबद्दल मी तुमचा आभार मानतो मामा. हे मामा, माझ्या आर्थिक बाबतीत जे सकारात्मक बदल दिसून येत आहेत मामा, त्याबद्दल मी तुमचा खरंच आभारी आहे. मी प्रार्थना केलेल्या मामांच्या नावाचे उत्तर दिलेल्या प्रार्थनेबद्दल मी तुझे आभार मानतो. जेव्हा मी प्रार्थना करतो, आपण प्रार्थना करतो भक्तांनो, देव म्हणतो त्यापेक्षा जास्त ऐकत असतो. आपण विचारतो त्यापेक्षा जास्त उत्तर सुद्धा देत असतो भक्तांनो. आपल्या कल्पनेपेक्षा जास्त काही देव आपल्याला देत असतो भक्तांनो. हे मामा, माझ्या मनाला प्रज्वलित कर, माझ्या इच्छेला धैर्याने प्रेरित कर, सेवेने माझे जीवन समृद्ध कर. मामा, मी जे ते मला माफ कर, माझ्याकडून काही चूक झाली असेल तर मला माफ कर आणि तुझा गौरव तसेच शाश्वत मोक्ष माझे असेल. हे मामा, माझे मन सातत्य उजळून टाक, माझे हृदय मामा प्रेमाने फुगवून माझ्या इच्छेला धैर्याने प्रेरित कर, सेवेने माझे जीवन समृद्ध कर. मामा, मामा तुम्ही आहे म्हणून तर आम्ही आहोत, मी आहे. मला क्षमा कर, मी जे आहे मला पवित्र कर. हे देवा, मला मार्गदर्शन कर, माझे रक्षण कर, माझ्या हृदयाचा दिवा प्रज्वलित कर आणि मला एक तेजस्वी तारा बनव. भक्तांनो, <clears throat> माझ्या आयुष्यात एक गोष्ट लक्षात ठेवा, जी व्यक्ती तुम्हाला जपण्याचा प्रयत्न करते त्या व्यक्तीला सुद्धा तुम्हीही जपण्याचा प्रयत्न करा. म्हणतात मामा म्हणतात न एक वेळेची सुद्धा चुकतं आणि संगत चुकली की आयुष्याची दिशा चुकते. म्हणूनच योग्य माणूस आयुष्यामध्ये निवडा, महत्वाचं असतं. भक्तांना आयुष्यामध्ये महत्वाची माणसं तुम्ही ठेवायलाच पाहिजे. बाळूमामा म्हणतात, अरे मुला, कोणाच्याही मागे जास्त पळू नको. ज्या व्यक्तीच्या मागे तुम्ही जास्त धावताना त्या व्यक्तीच्या नजरेत आपली किंमत शून्य असते. म्हणून कुणाला किती महत्त्व द्यायचं यावर तुम्ही सुद्धा बारकाईने विचार करायला शिका. म्हणूनच विचार करूनच लोक लोकांना महत्त्व दिले पाहिजे. मित्रांनो, भक्तांनो, आयुष्यामध्ये कधीही पळत्याच्या मागे लागू नका, पळत्याच्या मागे धावू नका. भक्तांनो, कर्म करत असताना नेहमी सावधगिरीने करा, कारण एक ना एक दिवस त्या कर्माचे फळ तुम्ही यशस्वीरित्या मिळणार हे निश्चितच आहे. कारण भक्तांनो, या ब्रह्मांडातील कोणताही नियम बदलू शकतो, परंतु नीतीचा हा सिद्धांत तुम्ही कधीही बदलू शकणार नाही, हे लक्षात ठेवा. बाळूमामा सगळ्यांना सांगत असतात, अरे मुला, आयुष्यामध्ये कधीच कुणाला घाबरू नकोस, परंतु कर्माला नक्कीच घाबर, कारण बाळा उशिरा का होईना कर्माचे फळे मिळतच असते. म्हणून मग बाळा मुला, तुझे ते कर्म चांगले असोत किंवा वाईट असोत. मित्रांनो, आम आयुष्यात कधीच लोकांचा विचार करू नका. ज्यांच्याकडे काहीच नाही त्यांच्यावर लोक हसतात, आणि ज्यांच्याकडे खूप काही आहे त्यांच्यावर लोक जळत असतात, लक्षात ठेवा. मित्रांनो, लोक काय म्हणतील याचा तुम्ही कधीच विचार करू नका. जे काही करायचं आहे ते तुमच्या मनाने, तुमच्या विचारानेच करायचं आहे. लोकांचा सल्ला घेऊ नका. मित्रांनो, भक्तांनो, आयुष्यात कधीच कष्ट करायला लाजू नका आणि श्रीमंती आल्यावर माजू नका, लक्षात ठेवा. मामा मामांचा शब्द तुम्ही आजच्या दैवी संदेशातून लक्षात ठेवा. भक्तांनो, तुमच्या जीवनामध्ये खूप मोठं संकट येणार आहे सुद्धा तुम्हाला त्या संकटाशी सामना करण्याची ताकद तुमच्यामध्ये आली पाहिजे, बळ आलं पाहिजे. तर मित्रांनो, समजून जावा की लीला ही किमया आपल्या मामांची आहे. मित्रांनो, बाळूमामा तुम्हाला सांगतात, सगळ्यांना सांगतात, भुकेल्यापेक्षा जास्त खाणे ही विकृती आहे. वेळ प्रसंगी स्वतः उपाशी राहून दुसऱ्याची भूक भागवणे ही तुमची कर्म आहे, लक्षात ठेवा, संस्कृती आहे. मित्रांनो, आज आशीर्वाद भेटतील, उद्या न भेटतील, तेवढे घ्या, पण चुकूनही कुणाचा तळतळाट घेऊ नका. आपल्या सुखासाठी दुसऱ्यांना दुखवू नका आणि दुसऱ्यांचे मन दुखवून त्यांना त्रास होईल असे कधीच वागू नका. मामा सांगतात, आई होण्यासाठी फक्त स्त्री असणं महत्वाचं नाही, तर तिच्या अंतःकरणात, तिच्या हृदयात आईचं प्रेम, आईची ममता असणं हे पुरुषामध्येही आई दिसते, लक्षात ठेवा. हे लक्षात ठेवलं पाहिजे सगळ्यांनी. आशीर्वाद घेता येतील तेवढे घ्या, पण जर तुम्ही कुणाचा तळतळाट घेतला तर त्याचे फळ तुम्हाला कितीतरी पटीने जास्त भोगावे लागणार आहे. हे तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे, लक्षात ठेवा. कर्म तसे फळ असतं. मित्रांनो, प्रयत्न न करता मिळलेले यश हे कधीच यशस्वी होत नाही, लक्षात ठेवा. आयुष्यामध्ये कुठलीही गोष्ट मिळवण्यासाठी प्रत्येक प्रयत्न करावेच लागतात. कुठलीही गोष्ट मिळवण्यासाठी तुम्हाला तुमची शक्ती ही दाखवावीच लागते, हे लक्षात ठेवा. किती दिवसाचे आयुष्य असते हो? अस्तित्व उद्या नसते, आजचे अस्तित्व उद्या नसते. मग जगावे ते हसून जगा, खेळून जगा. उद्या या जगात काय घडले कुणालाच माहीत नसते. ए ब्रह्मांड नायक बाळूमामा, जे स्वर्ग सुख स्वर्गात सुद्धा मिळणार नाही ते सुख तुमच्या चरणात मला मिळालेलं आहे. बाळूमामा, कितीही मोठ्या समस्या असू द्यात, पण तुमच्या नावातच समाधान आहे. हे बाळूमामा, तुमचं नाव घेतल्यानंतर आयुष्यामध्ये सर्व काही मिळतं मला, आयुष्यातील सर्वात मोठं सुख मिळतं. म्हणूनच मामा, आम्ही कायम तुमचं नाव घेतो, आम्ही कायम तुमचं नामस्मरण करत असतो आणि म्हणूनच मामा, आम्ही आयुष्यातील कितीही मोठ्या तीव्र संकटावर मात करत आहे तुमच्यामुळे. संकटांशी सामना करतो कारण बाळूमामा तुमच्या नावातच एवढी शक्ती आहे, तुमच्या भंडाऱ्यातच एवढी ताकद आहे, आम्ही संकटावर मात करू शकतो. म्हणून भक्तांनो, जीवनामध्ये कितीही वाईट वेळ आली, काही झालं, कितीतरी सुख आलं, कितीतरी दुःख आलं, तरी मामांचे नाव नेहमी तुमच्या मुखात ठेवा. आयुष्यात कधीच असं होत नाही, लक्षात ठेवा. एक गोष्ट ठरवली आहे आणि लगेच किंवा असं कधीच होत नाही, हे लक्षात ठेवा. गोष्ट एक गोष्ट मिळवण्यासाठी संयम ठेवावाच लागतो. बाळूमामा सांगतात, अरे बाळा, हाल होतील रे, पण हार होणार नाही, हे लक्षात ठेव. माझा आशीर्वाद सदैव तुमच्या पाठीवर आहे, डोक्यावर आहे. मनासारखे कोणतेही व्रत नाही, समाधानासारखे कोणतेही सुख नाही, लोभासारखे कोणताच आजार नाही आणि दयेसारखं कोणतेही पुण्य नाही. म्हणून भक्तांनो, प्रत्येकावर दया करायला शिका, प्रत्येकांशी प्रेमाने वागायला शिका, माणुसकी जपण्याचा प्रयत्न करा, लक्षात ठेवा. तर परमेश्वर सुद्धा तुमच्यावर तितकेच प्रेम करेल आणि तुम्हाला तितकंच जपण्याचा प्रयत्न करेल. मित्रांनो, मामा म्हणतात, <clears throat> अरे मुला, लक्षात ठेव, या कलियुगात खरा माणूस हा झुरतो आणि खोटा माणूस हा मिरवत फिरतो. पण बाळा, एक गोष्ट लक्षात ठेव, विजय हा सत्याचाच होतो, खऱ्याचाच होतो. मामा म्हणतात, आयुष्यामध्ये खूप अडचणी आहेत, परंतु त्या अडचणींशी त्या सामना करण्याची शक्ती तुमच्यामुळेच येते. मामा, तुमचे नामस्मरण करतो आम्ही, सदैव देव तुमच्या मनात राहतो, म्हणून आम्हाला ती तीव्र प्रचंड शक्ती तुम्ही प्राप्त करून दिली आहे आणि तुमचा आशीर्वाद आम्हाला भक्तांनो मामा मला मिळालेला आहे, आम्हाला मिळालेला आहे. मित्रांनो, भक्तांनो, आयुष्यामध्ये कितीही मोठे संकट आले तरी तुम्ही घाबरू नका. मामांचे मुखामध्ये नाव घेत एक एक पाऊल पुढे टाकत जा, तुम्हाला नक्कीच एक मोठा तोडगा मिळेल. पण भक्तांनो, त्यासाठी तुमच्या मनामध्ये मामांबद्दल श्रद्धा विश्वास असायला हवा. जिथे श्रद्धा आणि भक्ती असते ना, तिथे श्रद्धा आणि भक्ती असते ना, तिथे मामांची शक्ती शंभर टक्के असते, हे लक्षात ठेवा भक्तांनो. म्हणून बाळूमामा सांगतात, अरे मुला, अरे भक्ता, हातातलं कोणी हिसकावून घेतलं म्हणून रडत बसू नको. एक गोष्ट नक्की लक्षात ठेव, हातातलं कोणी हिसकावून घेतलं तर नशिबातलं कोणीच हिसकावून घेऊ शकत नाही. कष्टाचं कधीच संपणार नाही आणि फुकटचं कधीच पुरणार नाही, हे लक्षात ठेव. म्हणून बाळूमामा सगळ्यांना सांगतात, भक्तांना सांगतात, मन मन निर्मळ असलं की त्याला पुण्य कमवायची ताकद आणि गमवायची कधी भीती बाळगण्याची गरज नसते. म्हणूनच भक्तांनो, आयुष्यात नेहमी प्रयत्न करत राहा निर्मळपणे आणि पाण्यासारखं नितळ पवित्र ठेवा. तुमचं मित्रांनो शंभर टक्के चांगलं होणार. तुमची तत्व बदलण्यापेक्षा कामाची पद्धत बदला, कारण झाड नेहमी वाऱ्यानं बदलत असतं, लक्षात ठेवा. त्याच्या मुळा बदलत नाहीत, हे लक्षात ठेवा. एक गोष्ट लक्षात ठेवा, या कलियुगातील लोक तुमच्या दिखाव्यावरून तुमची किंमत ठरवतात, परंतु मामा म्हणतात, मामा मात्र तुम्हाला तुमच्या कर्माचे फळ देत असताना तुमच्या नीतीवरून फळ देत असतात. त्यामुळे भक्तांनो, जास्त लोकांचा तुम्ही विचार करू नका.
दिखावा दाखवण्यापेक्षा तुम्ही तुमची नीती चांगली ठेवा. तुमचं अंतःकरण हे शुद्ध, पवित्र, नितळ असलं पाहिजे, निर्मळ ठेवा. मग भक्तांनो, मामा या मताशी तुम्ही सहमत असाल तर कमेंटमध्ये टाईप करा, होय मामा, मी तुमच्या मताशी पूर्णपणे सहमत आहे, असे टाईप करून तुमची सहमती नक्की मला कमेंटच्या माध्यमातून सांगा. भक्तांनो, हा संदेश पुढे एका तरी भक्ताला शेअर करा. तुमच्या हातून पुण्याचे काम घडून येईल आणि तुम्ही नकळत पुण्याचे भागीदार ठराल. कारण भक्तांनो, आपल्या बाळूमामांच्या सेवेचा झेंडा हा उभा करायचा आहे. म्हणून बाळूमामांच्या या कार्यामध्ये तुमचा बी सहभाग, तुमचाही हातभार आवश्यक लाभावा अशी मामांची इच्छा आहे. म्हणून भक्तांनो, तुम्ही सुद्धा मामांचा हा संदेश, हा व्हिडिओ भक्तांनो शेअर करा. मित्रांनो, प्रत्येक गोष्ट ही मनासारखी घडली असती तर जीवनामध्ये दुःख हे कळालंच नसतं आणि लोकांना सुखाची किंमत कळाली नसती तर दुःख हे खरंच कुणाला कळालं नसतं. भक्तांनो, दुःख हे कुणाला कळालंच नसतं. याची जाणीव आपल्याला होण्यासाठी देवानं आयुष्यामध्ये सुख आणि दुःख हे दोन्ही चक्र दिलेले आहेत. मित्रांनो, हृदयातील मंदिरात अंधार असेल तर भक्तांनो देवघरातील मंदिरात दिवा लावून काहीच उपयोग नसतो. म्हणून भक्तांनो, देवाची पूजा करत असताना तुम्ही किती अंतःकरणातून पूजा करता हे महत्वाचे आहे. आयुष्यात किती आनंद आहात हे महत्वाचे नसून तुम्ही तुमच्या आयुष्यात किती चांगले आहात याचा तुम्ही विचार करा. चेहऱ्यावर हास्य आणण्याचा प्रयत्न केला हे महत्वाचं आहे. भक्तांनो, या जीवनात असेही काही लोक असतात ज्याचं कुटुंब खूप आनंदी असून सुद्धा लोकांनी त्यांच्या आयुष्यातील जीवनातील वाट लावली, त्यांना खूप परिस्थितीत चेष्टा केली, त्यांची मन दुखावलं. लोकांनी एक गोष्ट लक्षात ठेवा भक्तांनो, नीतीचा फेरा हा सर्वत्र फिरत असतो. तुमच्या कर्माचा हिशोब हा इथेच होत असतो. तुम्हाला तुमच्या कर्माचे फळ आज नाही उद्या तुम्हाला मिळणारच, लक्षात ठेवा. भक्तांनो, अशीच महत्त्वपूर्ण मामांचा संदेश ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, कमेंटमध्ये बाळूमामाच्या नावानं चांगलं हीच कमेंट करा भक्तांनो. आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला subscribe करून बेल आयकॉनचं बटन दाबा आणि आम्हाला प्रोत्साहित करा भक्तांनो. आणि हा पूर्ण व्हिडिओ तुम्ही बघितल्याबद्दल मी सर्वांचं मनापासून आभारी मानतो. चला, बाळूमामाच्या नावानं चांग बरं, हलसिद्धनाथाच्या नावानं चांग भलं, मुळे महाराजांच्या नावानं चांग भलं.